व आपले सर्व वीस नगरसेवक पदाचे उमेदवार यांना समर्थन देण्यासाठी आज या ठिकाणी आपण उपस्थित राहिलेलो आहे. आपण यांना समर्थन का करायचे व का निवडून द्यायचे? मित्रांनो, आज आपल्याला वर्ल्ड हेल्थ सेंटरनी जो आपल्याला पाणी पुरवठा होतो, जो आपण पाणी पितो, तो वर्ल्ड वर्ल्ड हेल्थ सेंटरनी आपल्याला ते दूषित पाणी आहे, सत्तर टक्के घाण पाणी आहे म्हणून त्याला ग्रँड मार्क केलेलं आहे. ते पाणी हे नगरपालिका प्रशासन आपल्याला प्यायला देत आहे. ज्यावेळेस प्रदीप दादा यांच्या नेतृत्वाखाली इंदापूर नगरपालिकेची सत्ता आपण स्थापन करू, त्या ठिकाणी यांनी ज्यावेळेस सतरा दोन हजार सतराला जो खडकवासल्याचा पाणी पुरवठा बंद केलेला आहे, तो पाणी पुरवठा आपण वन खात्याची जी तरंगवाडीला पाच एकर जागा आहे, ते पाच एकर जागा ॲक्वायर करून त्या पाच एकर जागेत आपण बंद पडलेली खडकवासल्याची पाणी पुरवठा योजना चालू करून या इंदापूर शहरासाठी स्वच्छ पाणी देण्याचं सर्वसामान्य जनतेला शंभर ला एकशे एक लाख एक टक्के प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तसेच आपले गोडबोले मामा म्हणतात की मी व्यापाऱ्यांच्या सांगण्यावरून, एका व्यापाऱ्यांच्या सांगण्यावरून तुम्हाला नदीतला पूल बांधून दिला. त्या गोडबोले मामांना मी सांगू इच्छितो की इंदापूर शहरातल्या मेन रोडच्या अनेक व्यापाऱ्यांनी ज्यावेळेस निवेदन दिले, त्या निवेदन दिल्यानंतर तुम्ही तो रस्ता पूल मंजूर केलेला आहे. बरोबर आहे गोडबोले मामा, तुम्ही पूल मंजूर केलाय, पण येणाऱ्या लोकांना इंदापुरात पार्किंगची व्यवस्था आहे का हे पण लोकांना सांगा. नुसतं पूल बांधलाय पूल बांधलाय म्हणून तुम्ही गाजावाजा करू नका. या तालुक्याने तुम्हाला भरभरून दिलेले आहे. तसेच आमचे विरोधक आम्हाला सांगतात की आम्ही एवढा विकास केला तेवढा विकास केला. इंदापुरात आमच्या महिला भगिनी मेन रोडला खरेदी करण्यासाठी गेल्यानंतर त्यांना बाथरूम शौचालयाची सुद्धा व्यवस्था नाही. काय या प्रशासनाने एवढ्या दहा वर्षात केले, सात वर्ष झाले हे नगराध्यक्ष आहेत, काय यांनी केले? आणि मित्रांनो, हे आम्हाला सांगतात, हे विरोधक आमच्यावर टीका करतात की या दोन या दोन हजार पंचवीसच्या नगरपालिकेच्या इलेक्शनला आम्ही गुंडगिरी करतो. गुंडगिरी आम्ही करतो. अजिंक्य जावेरला गाडी टाकून उचलून कुणी नेला? आम्ही नेला. आमच्या गोरगरीब गोरगरीब भावांना मार्केट कमिटीत बोलवून दम कुणी आम्ही दिला. पीडीसी बँकेच्या गोरगरीब कर्मचाऱ्यांना दमदाटी आम्ही केली. याचे आमच्याकडे पुरावे आहेत, रेकॉर्डिंग सहित पुरावे आहेत. लवकरच आम्ही याला बाहेर काढणार आहोत. गोडबोले मामा, दोन हजार एकोणीस ला तुम्ही एका समाजाला जिम देता म्हणून आश्वासन दिलेले होते. निवडून आल्यानंतर त्या समाजाला तुम्ही जवळ देखील केले नाही, याचे देखील आमच्याकडे पुरावे आहेत. तुम्ही लोकांची किती दिशाभूल करता, इलेक्शनच्या सहा महिन्या अगोदर किती गोड गोड बोलता व इलेक्शन झाल्यानंतर सहा महिन्यांनी किती गोड गोड बोलता, हे सर्वसामान्य जनतेला माहित आहे. ही जनता तुम्हाला वैतागलेली आहे. लवकरच येणाऱ्या काळात तुम्हाला घरी बसवण्याचा प्रयत्न चालू आहे. लवकरच येणाऱ्या इलेक्शनला तुम्ही घरी बसणार आहे. मित्रांनो, एका समाजाला यांनी आश्वासन दिले होते दोन हजार एकोणीस ला जिम देतो, परंतु यांनी अद्यापपर्यंत त्या समाजाची दिशाभूल करून जिम दिली नाही. तसेच मित्रांनो, आता माननीय बाबांच्या मार्फती आमच्या प्रदीप दादा गारटकर यांनी त्यांच्या शादी जमात खाण्यासाठी एक इस्टिमेट तयार केलेले होते आणि सांगितलेले होते हे काम मी मंजूर करून आणतो. माननीय प्रदीप दादांनी त्यासाठी यंत्रणा लावली. अजित दादांना सांगितलं की दादा असा असा आमच्या समाजाचा प्रश्न आहे, तो प्रश्न मार्गी लावला पाहिजे. त्या ठिकाणी पण आयत्या वेळात नागोबा शिरले. गोडबोले मामांनी ते अतिक्रमण करून घेतलं व सांगितलं की मीच मंजूर करून आणले. अहो, तुम्हाला जिम देता आली नाही आणि तुम्ही इलेक्शनच्या इलेक्शनच्या टायमिंगला तुम्ही अडचणीत सापडल्यावर विमानाने जाऊन तुम्ही काम मंजूर करून आणता. येणाऱ्या काळात तुम्हाला लवकरच घरचा रस्ता दाखवल्याशिवाय ही जनता गप्प बसणार नाही. मित्रांनो, येणाऱ्या काळात आपल्याला खूप मोठी गरज आहे. लोक दहशतीचं वातावरण, विरोधक आपले दहशतीचं वातावरण करत आहे, त्या दहशतीच्या वातावरणाला बळी पडू नका. आता सभा चालू असताना देखील काही लोकांना फोन आले, या इकडं या तिकडं, असले धंदे बंद करा. सर्व बाबासाहेबांनी जे आपल्याला संविधानिक मताचा अधिकार दिलाय त्या मताचा अधिकार आपण बजवा. ह्याला फोन करून, याला दम देऊन, ह्याला हे करून फोडाफोडीचं राजकारण बंद करा. जनता तुम्हाला भेणारी राहिलेली नाही. मला पण माहिती तुम्ही माझ्यावर काहीतरी आता माझा पण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण मी भेण्या भेण्यासारखा नाही. माझ्या मागं आता खूप मोठा खंबीर माणूस आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. येणाऱ्या काळात तुम्हाला याचं उत्तर तीन तीन डिसेंबर रोजी तुम्हाला याचं उत्तर नक्कीच मिळणार आहे. तीन डिसेंबरला तुमचा भुईसपाट झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी सर्व आमच्या नागरिक बंधू भगिनींना विनंती करतो, येणाऱ्या दोन तारखेला माननीय आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप दादा गारटकर व आपले वीसच्या वीस उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करून आपल्या आपल्या सर्वसामान्य जनतेची नगरपालिका नगरपालिका आहे असं समजून सर्वसामान्य जनतेला या आपल्या वीस नगरसेवक पदाच्या उमेदवाराला नगराध्यक्षांना भरघोस मतांनी निवडून देतात अशी अपेक्षा करतो व माझे वाढलेले भाषण थांबवतो. धन्यवाद.